तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर. आणि आता तुम्ही बघत आहेत आपली शेवग्याची बाग. आता सेटिंग बऱ्यापैकी एक 70% सेटिंग पूर्ण झालेली आहे. एक 20 ते 25% फ्लावरिंग सध्या आहे. तुम्ही बघू शकता की 2 लॅटर आहेत आपल्या बेडला, परंतु पाण्याची आवश्यकता जरा जास्त आहे बागेला, कारण सेटिंग भरपूर प्रमाणात आहे. तर त्यामुळे आपण काय केलं आता सध्या, तर दोन्ही बेडच्या मधोमध एक चर घेऊन त्यामध्ये आपण नवीन लॅटर टाकणार आहोत, जेणेकरून की बागेला पूर्णपणे जितकं आवश्यक पाणी आहे तितकं आवश्यक पाणी भेटेल. बघू शकता सेटिंग कशाप्रमाणे झालेली आहे, एकदम फुल सेटिंगमध्ये आहे प्लॉट. तर पाण्याची आवश्यकता गरज वाढल्यामुळे प्लॉटची आता बरोबर आपण सेंटरला एक चर घेऊन लॅटर हाताळणार आहोत. पहिल्याच 2 लॅटर आहेत, तुम्ही बघू शकता. तर ट्रॅक्टरने चर घेणे सुरू आहे. अशा प्रकारे एक चर घेऊन आपण यामध्ये लॅटर टाकणार आहोत एकदम सेंटरला. चर घेतल्यामुळे लॅटर अजिबात हलणार नाही, म्हणजे स्थिर राहील एका जागेवर. तर हा जो आहे आपला ODC 3 जातीचा शेवग्याचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता सेटिंग अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. आतापर्यंत 10 टनाच्या आसपास माल गेला आहे प्लॉटमधून आणि सध्या सरासरी रेट 50 ते 60 पर्यंत पडलेला आहे आतापर्यंत आपल्याला. आज जे 50च्या आसपास रेट आहेत जागेवर, 60 पर्यंत रेट आहेत. बघू शकता सेटिंग अशा प्रकारे झालेली आहे. आता या सेंटरच्या चरमध्ये आपण लॅटर हाताळणार आहोत नवीन, म्हणजे हा 16 फुटावर बेड आहे, आता 8 फुटावर लॅटर होणार आहे एका बेडला. अशा प्रकारे सेटिंग आहे बघा. फ्लावरिंग पण सुरू आहे. तर ऊन वाढत चाललं आहे. आता ह्या प्लॉटला एक दिवस आड मित्रांनो एक 8 तास मोटर सुरू आहे, फुल माल लोडमध्ये. पाहू शकता.